नमस्कार मित्रांनो, अग्गबाई सासूबाई, जुळून येते रेशीमगाठी यासारख्या प्रसिद्ध मालिकांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे ज्येष्ठ कलाकार girish ओक यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडलेली आहे. मराठी मालिका, सिनेमा आणि रंगभूमीच्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं आहे. ज्येष्ठ अभिनेते girish ओक यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असून त्यांच्या जीवनातील सर्वात जवळच्या व्यक्तीला त्यांनी गमावलेलं आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते व्यक्तिमत्व व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते डॉक्टर girish ओक यांचे वडील रत्नाकर दिनकर ओक यांचं वयाच्या 93व्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. अभिनेते girish ओक यांचे वडील रत्नाकर ओक हे इलेक्ट्रिकल इंजिनियर होते आणि ते महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळात चीफ इंजिनियर पदावरून 1989 साली निवृत्त झाले होते. तसेच त्यांना बासरी आणि माउथ ऑर्गन वाजवण्याचा छंद होता. तसेच रत्नाकर ओक यांना अनेक भाषा येत होत्या. अभिनेते girish ओक यांनी आपल्या वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या अनेक आठवणींना उजाळा दिलेला आहे व त्यांनी सांगितले, निधनाआधी त्यांच्या पत्नी पल्लवी यांनी त्यांच्या वडिलांची सेवा केलेली आहे. अभिनेते girish ओक हे आपल्या वडिलांच्या जाण्याने खूपच दुःखी झालेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते girish ओक यांचे वडील रत्नाकर ओक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.